नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अ, आपण मार्केटचा व्ह्यू बघतोय सात फेब्रुवारीसाठी. तर पहिली लेवल जी आहे ती निफ्टीसाठी आहे. निफ्टीमध्ये अ, एक तेवीस हजार पाचशे पन्नासचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कुठंही तर तुम्ही बाय कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या सात फेब्रुवारीसाठी पन्नास हजार तीनशेचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. पाच दिवस आपण लेवल देऊ शकलो नव्हतो, कारण मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळं मला लेवल देता आले नाहीत. पण आजपासून रेग्युलर आपल्याला लेवल मिळत जातील. आणि आपण काल सेन्सेक्समध्ये शहात्तर हजार सातशेचा पुट दिला होता, शंभर रुपयाला बाय करायला सांगितलं होतं आणि तो बघू शकता तुम्ही इथं एकशे त्रेपन्न रुपये नव्वद पैशापर्यंत गेलेला आहे. जर रिटर्न्स जर बघितले तर चोपन्न टक्के रिटर्न्स दिलेले आहेत एकाच दिवसामध्ये. यासाठी दोन हजार रुपयेचं कॅपिटल लागलं आणि एक हजार अठ्ठ्याहत्तर रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे. चोपन्न टक्के रिटर्न्स एका दिवसात मिळालेले आहेत आणि दररोज आपण यातून पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स कमवतोय. जर हे शिकायचं असेल तर येणारी बॅच आपली चौदा तेरा फेब्रुवारीपासून चालू होते सायंकाळची बॅच. तर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्यासाठी ॲडमिशन घेऊ शकतात नंबरवर फोन करून. धन्यवाद.